यांच्या कारकिर्दीमध्ये शके सतराशे चोवीसमध्ये श्रीमंत विरुबाई भोसले यांनी या विहिरीचे बांधकाम केले. तीनशे वर्षे पूर्ण होऊनही ही सुंदर कलाकृती आजही आपल्याला तिच्या मूळ रूपात पाहायला मिळते. लिंब गावाच्या आसपास त्या काळी सुमारे तीनशे आंब्यांची झाडे होती. या आमराईसाठी आणि परिसरातील रहिवाशांच्या सोयीसाठी या विहिरीची निर्मिती केली गेली. विहिरीबरोबरच यातील राजवाडा, महाल, सर्व शिल्पकाम हे जमिनीच्या लेवलच्या खालच्या बाजूला आहे.
साधारण शिवलिंगाच्या आकाराच्या ह्या विहिरीचे मुख्य तीन भाग आहेत. मुख्य विहीर, उपविहीर आणि या दोन्हींच्या मध्ये दोन मजली राजवाडा आणि खलबतखाना. मुख्य विहीर ही एकशे दहा फूट खोल आणि पन्नास फूट रुंद असून तिचा आकार अष्टकोनी असा आहे. जेव्हा मुख्य विहिरीतील पाणी वाढते तेव्हा ते या उपविहिरीत येते. या उपविहिरीची उंची पस्तीस फूट आहे. मुख्य विहिरीची पाणी साठवण क्षमता वाढावी म्हणूनच या उपविहिरीची निर्मिती केली गेली असावी.
खाली येण्यासाठी विहिरीमध्ये प्रशस्त पायऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर लागतो तो उपविहिरीचा भाग. त्याच्यानंतर त्यापुढे आहे मुख्य महाल आणि खलबतखाना आणि त्यापुढे मुख्य अष्टकोनी विहीर. राजवाडा किंवा खलबतखान्याच्या दिशेने आपलं आपण या दुसऱ्या मार्गाने सुद्धा येऊ शकतो. अगदी छोटा आणि निमुळता असा हा मार्ग आहे.
आपण सध्या साताऱ्यातील असलेल्या सातारा शहरातील या अ, बारामोठ्याची विहीर असलेल्या लिंब गावात आहे. पाहू शकता या ठिकाणी मोठ्या ऐतिहासिक बारामोठ्याची विहीर आहे. याविषयीची अधिक माहिती आपण इतिहासकार असलेले रवी वर्णेकर यांशी जाणून घेऊयात.
नमस्कार, मी रवी वर्णेकर. इथं बारामोटीची जी विहीर आहे इथला मी स्थानिकच आहे. तर थोडास या विहिरीबद्दल तुम्हाला माहिती देतो. ही जी विहीर आहे तर पंधरा मोटांची जागा आहे, परंतु प्रत्यक्षात चालू होत्या बारा, म्हणून या विहिरीचं नाव बारा मोटाची विहीर असं पडलेलं आहे. आता हे जे बांधकाम आहे हे छत्रपती थोरले शाहू, छत्रपती शिवाजी महाराजांचे सख्खे नातू छत्रपती संभाजी महाराजांचा मुलगा छत्रपती शाहू यांच्या कारकिर्दीतलं बांधकाम आहे. शाहू महाराजांनी अखंड हिंदुस्थानमधून आंब्याच्या जाती गोळा करून या परिसरात सुमारे साडेतीन हजार एवढी आंब्याची झाडं लावलेली होती. काही पेरूच्या बागा होत्या आणि त्या आमराईला पाण्याची व्यवस्था म्हणून विहिरीची निर्मिती आहे. म्हणजे या विहिरीचा मुख्य हेतू आमराईसाठी पाणी असा होता. तर त्या काळी ही दाटझाडी होती. तर छत्रपती शाहू सातारून घोड्याने इकडे यायचे, या परिसरात ते शिकारीला वगैरे फिरायचे आणि विहिरीमध्ये थोडीशी बैठक व्यवस्था आहे, त्याला आम्ही महाल म्हणतो, तिथं ते विश्रांती घ्यायचे. ही निवासाची जागा नाही. तसंच पेशवे थोरले बाजीराव यांची आई या गावची होती राधाबाई. तर पेशवे छत्रपती शाहू पेशवे थोरले बाजीराव आणि छत्रपती शाहू यांच्या काही सिक्रेट मीटिंग इथं झालेल्या आहेत. तसंच हे ठिकाण असं आहे की विहिरीच्या आजूबाजूला आठ ते दहा किलोमीटरच्या अंतरामध्ये पाच किल्ले आहेत. चंदनगड, वंदनगड, कल्याणगड, वैराटगड आणि अजिंक्यतारा. तर या पाच किल्ल्याच्या मध्ये असलेलं ठिकाण आहे. तर ज्या वेळेला शाहूंचे सरदार किंवा बाजीराव चिमाजीअप्पा युद्धाच्या मोहिमेवर जायचे त्यावेळेला त्यांच्या सैन्याचा तळ किंवा छावणी इथं असायची. विहीर दोन भागामध्ये डिवाइड झालेली आहे, दोन भागामध्ये विभागली गेलेली आहे. अलीकडचा भाग आपण मराठीमध्ये एक म्हण आहे, इकडं आड तिकडे विहीर, अलीकडचा आड पलीकडची विहीर. तर मुख्य विहीर बऱ्यापैकी खोल आहे, साधारण शंभर फूट आहे टॉप टू बॉटम. आडाची बाजू मात्र एवढी खोल नाही. तर मुख्य विहिरीमध्ये दोन जिवंत झरे आहेत, तेच पाणी वरती आल्यानंतर आडाच्या बाजूला येतं. आता पावसाळ्यामध्ये इकडं असतं आणि उन्हाळ्यामध्ये थोडंसं खाली जातं. मध्ये जी बैठक व्यवस्था आहे त्याला खालून वरती येण्यासाठी दोन्ही बाजूने दोन मार्ग आहेत, तसंच वरून आपण खाली जाऊ शकतो. आता विहिरीमध्ये महत्वाचं काही शिल्प आहे. तर अलीकडच्या कमानीवरती आडाच्या बाजूला जी कमान आहे तिथं दोन शिल्प आहेत. मराठीत व्याल म्हणतात, सिंहाचं शरीर असतं, वाघाचा चेहरा असतो. शौर्य आणि समृद्धी याचं प्रतीक मानलं जातं. महालामध्ये खांबावरून काही शिल्प कोरलेले आहेत, त्यामध्ये गणपती आहे, मारुती आहे. गणपती बुद्धीचं प्रतीक, मारुती शक्तीचं प्रतीक, घोडेस्वार हत्तीस्वार आहेत सामर्थ्याचं प्रतीक, काही मोर किंवा राजहंस त्यांच्या तोंडामध्ये मोत्याची माळ असते, सौंदर्य आणि सुबत्ता याचं प्रतीक मानलं जातं. काही फुलं आहेत, काही शुभाशी चिन्ह आहेत. पूर्वी महाल जे आहेत त्याला पूर्वी लाकडी दरवाजे होते, वरती लोखंडी कड्या आहेत, तिथं पडदे सोडले जायचे, खाली बैठा गाद्या गालीच्या टाकलेला असायचा आणि तिथं छत्रपती शाहू आणि पेशवे थोरले बाजीराव यांच्या सिक्रेट मीटिंग तिथं झालेलं आहे. त्याच्याच वरती छत्रपतींचं सिंहासन आहे, ते बांधीव प्रकारचं आहे, बांधीव प्रकारचं कन्स्ट्रक्टेड टाईप. आपल्याला शिवाजी महाराजांचं सोन्याचं सिंहासन ऐकून माहिती आहे, बत्तीस मान सोन्याचं होतं असं म्हटलं जातं, परंतु हे बांधीव प्रकारचं आहे. बैठा गाद्या लोड तक्के असायचे, दोन्ही बाजूला अंगरक्षक असायचे, छत्रधारी एक माणूस असायचा आणि इथं बसून ते स्थानिक लोकांशी संवाद साधायचे. तसं ज्या वेळेला सैन्याची छावणी असेल, तळ असेल, त्यावेळेला सैन्याच्या अडीअडचणी ते इथं घ्यायचे. अं, प्रत्यक्षात पंधरा मोटांची जागा आहेत, ऍक्टिव्ह मध्ये बारा होत. आता मुख्य विहिरीला नऊ मोटांच्या जागा आहेत, उपविहिरीला सहा आहेत. अं, मुख्य विहिरीमध्ये जे कंगोरे आहेत, वरती अष्टकोनी आहे, तर त्या अष्टकोनी भागामध्ये जे कंगोरे आहेत त्याच्यावरती नागांची शिल्प आहे. तर हिंदू संस्कृतीमध्ये नागाला संरक्षक मानलं जातं, म्हणून ती नागांची शिल्प आहेत. तुम्ही ऐकून असाल जुन्या खजिन्यांच्या वरती नाग असतात. वरच्या लेवलला चार वाघांची शिल्प आहेत, ती शलभ किंवा शरभ शिल्प. अलीकडची जी आहेत दक्षिणेला तोंड करून त्यांच्या चारी पायगाली हत्ती आहेत. त्यांचा अर्थ असा की मराठ्यांनी दक्षिणेकडच्या चारी शाह्या पादाक्रांत केलेल्या होत्या, कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही. पलीकडची दोन शिल्प उत्तरेकडे तोंड करून आहेत, ती थोडीशी झेपावणारी आक्रमक किंवा अटॅकिंग अशी आहेत. त्यांचा अर्थ असा की मराठ्यांची नजर आता उत्तरेकडे आहे, मराठा उत्तरेकडे केव्हाही झेप घेऊ शकतात अशा अर्थाची ती दोन आहेत. तर विहीर साधारणपणे शिवकाल आणि पेशवेकाल यांच्यामधली आहे. नंतरच्या कालावधीमध्ये मराठ्यांनी आटपार झेंडे फडकवले, त्यानंतर तसे संकेत या शिल्पामधून दिलेले. तर असा हा परिसर आहे. अमराई राहिलेली नाही. हे झाड मात्र त्यावेळचं आहे, पिपरणीचं पारावरचं झाड त्यावेळचं आहे. त्यांचा इथं एक मातीचा वाडा होता, बऱ्यापैकी मोठा होता, आतमध्ये घोडी वगैरे बांधण्याची होती, अलीकडे तो पडला. तर असा हा परिसर आहे, तुम्ही अवश्य भेट द्या.
सातारा शहरातून पासून काही अंतरावर असलेली बारामोट्याची विहीर याची संपूर्ण अ, माहिती हे इतिहासकारक व अभ्यासक अ, रवी वर्णेकर यांच्याकडून जाणून घेतली आहे. यामुळे स- साताऱ्यातील जे बारामोट्याची वि- वि- ऐतिहासिक विहीर आहे हे तत्कालीन अ, स्थापत्य कलेचा नमुना पाहायला घेतो पाहायला जातो. त्यामुळे या जरूर या विहिरीला एक भेट द्या आणि Public T V Marathi news चॅनेलला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हां, त्यासाठी Harish Sonawane, Public T V, Satara.